नमस्कार गावाला, पुन्हा एकदा तुमच्या नवीन व्हिडिओत स्वागत करते. तर आता मी तयार वगैरे झाले आणि जात आहे मोठ्या घराकडे. आज हा मोठ्या घराकडे सत्यनारायणाची पूजा. सो जाऊन बघूया चालू झाली हा की नाही जाऊ खाती. आणि दोन तीन दिवस पाऊस मरणाचं चालू हा, बाहेर जाऊ दिना नाही काय नाही. आणि इकडेकडे सगळीकडे वातावरण आहे सर धुक्यात धुके असतात, त्यामुळे कंटाळ इल्ल्यासारखं झालो हा. पण बाप्पा त्यामुळे एक वेगळोच आनंद हा. सो आता जाऊया खालते मोठ्या घराकडे आणि सत्यनारायण पूजा चालू झाली आहे की नाही ती बघूया. मामा इल्लो आमचो गणपती बघूक आणि जावचो टायम तेंचो जाल्लो. सो सगळे जाणां अशी भेटान घेऊ होती. चला, आरतीचो टायम जाल्लो तशें आमी सगळे जाण जावं भायर पडलो आरतेक.
म्हणून.